नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपलं MasterClassA one या चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण chapter number eighteen sound and productionofsound बघणार आहोत. मग साऊंड म्हणजे काय? तर साऊंड म्हणजे ध्वनी, आवाज. आपल्या आजूबाजूला मित्रांनो आपल्याला भरपूर आवाज ऐकायला मिळतात, पण ते सर्व आवाज जे असतात ते एकसारखे असतात का रे? नाही, एकसारखे नसतात. जर शेजारून आपल्या गाडी गेली तिचा आवाज वेगळा असेल, एखाद्या पक्ष्याची चिवचिवाट जर तुम्हाला ऐकू आली तर त्याचा आवाज वेगळा असेल, एखादा मुलगा जर रडत असेल, लहान बाळ रडत असेल त्याचा आवाज वेगळा असेल. म्हणजे ह्या आवाजामध्ये काय मित्रांनो विविधता आहे आणि मागील इयत्तेमध्ये ही आवाजातली विविधता आपण शिकलो. आता आपल्याला काय शिकायचं आहे मित्रांनो की productionofsound. तर हा साऊंड कसा प्रोड्यूस होतो. जर तुम्ही घरी एक कृती बघितलेली असेल किंवा घरी अशी घटना घडली असेल की तुमच्या आईने तुम्हाला सांगितलं असेल की हे स्वयंपाक घरातील जे भांडे आहेत ते रॅकमध्ये लावून दे. तुम्ही फार वेळेस काय करतात की ते भांडे लावताना आपलं लक्ष नसते, आपल्या हातून एक डिश खाली पडते आणि ती डिश जोरदार आवाज करायला लागते आणि आपण लगेच काय करतो, त्यावर हात ठेवून ते आवाज बंद करण्याचा प्रयत्न करतो. दुसरं उदाहरण बघितलं तर आपण जेव्हा सायकल चालवतो आपण त्या सायकलची जी बेल आहे ती वाजवतो. मग ती वाजवताना त्या बेलवरती जे तबकडी लावलेली असते ती मित्रांनो तुम्हाला अशा पद्धतीने थरथर करताना दिसते, दिसते की नाही? आणि जर त्या तबकडीवर आपण हात ठेवला आणि जर वाजवण्याचा प्रयत्न केला तर ती वाजत नाही. फार वेळेस आपल्याकडे होम थिएटर असते, आपण गाणे वाजवतो. गाणे वाजवत असताना जेव्हा त्या स्पीकरला आपण बघत असतो तो स्पीकर सुद्धा थरथर करताना आपल्याला जाणवतो. म्हणजे याचाच अर्थ की ह्या ज्या तिघ घटना मी तुम्हाला सांगितल्या त्यामध्ये व्हायब्रेशन निर्माण होते आणि व्हायब्रेशन निर्माण झाल्यानंतरच हा साऊंड प्रोड्यूस होतोय. मग यावरून आपल्याला असं समजते की vibration is necessary for the production of sound, की हे जे कंपन आहे ते या साऊंड निर्मितीसाठी काय महत्वाचं आहे. आणि व्हायब्रेशन जोपर्यंत असेल तोपर्यंत मित्रांनो हा साऊंड असतो. When the vibration is a stop the sound also is a stop. हे आपल्याला यावरून समजते की जेव्हा हे व्हायब्रेशन स्टार्ट होते तेव्हा साऊंड सुद्धा स्टार्ट होतो आणि जेव्हा आपण हे व्हायब्रेशन थांबवतो, बंद करतो, त्यावेळेस हा जो साऊंड आहे तो सुद्धा बंद होतो.
मग यातील आपल्याला पुढचा जो पॉइंट बघायचा मित्रांनो तो आहे time period of oscillation and frequency. मग यामध्ये आपल्याला एक छोटीशी कृती करून बघायची आहे की हे जे ऑक्सिलेटरचा जो पिरियड आहे किंवा ही जी frequency आहे यामधलं काय आहे हे आपल्याला शिकायचं आहे. मग तुम्हाला मित्रांनो पुस्तकामध्ये पेज नंबर एकशे दोन यावरती एक ऍक्टिव्हिटी दिलेली आहे ट्राय दिस म्हणून. त्यामध्ये त्यांनी अशी एक स्केल घेतलेली, काय घेतलेली आहे? स्केल. आणि अशा पद्धतीने त्यांनी टेबलावरती हा प्रयोग करून दाखवलाय. मग जेव्हा बघा ह्या स्केलचं लहान टोक मी बाहेर ठेवतोय, लहान पोर्शन आहे बघा, आणि पट्टीचा सर्वात जास्त भाग टेबलावरती आहे, आणि इथे जेव्हा मी दाबून ठेवतो आणि व्हायब्रेशन करण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेस आवाज आपल्याला ऐकायला येतोय, येतोय की नाही? आता बघा ह्या आवाजामध्ये आणि जेव्हा मी पट्टी थोडी पुढे सरकवेल या आवाजामध्ये काय फरक आहे आपण बघणार आहोत. बघा दोघा आवाजात तुम्हाला मित्रांनो काय फरक जाणवलाय. जेव्हा अंतर कमी होतं त्यावेळेस बघा आवाज, आणि जेव्हा मी लेंथ लांबवली त्यावेळेस आवाज, म्हणजे दोघा आवाजांमध्ये काय होतोय मित्रांनो, फरक जाणवतोय. आणि जर मी जास्तच पट्टी बाहेर घेतली आणि जेव्हा मी व्हायब्रेट करण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला आवाज येतोय का मित्रांनो? नाही, आवाज येत नाही. कारण की मित्रांनो तुम्ही ऑक्सिलेटरची जरी लेंथ वाढवली तरी व्हायब्रेशन वाढतील असं नाही. मित्रांनो आपल्याला माहिती आहे का ह्युमन बीइंगला twenty hertz to twenty thousand hertz या दरम्यान मित्रांनो काय ऐकू येत असते. मग हे हर्ट्स म्हणजे काय, तर एका सेकंदात किती ऑक्सिलेशन होतात म्हणजे त्यावर ठरते हर्ट्स. म्हणजे एका सेकंदात जर दहा ऑक्सिलेशन होत असतील तर त्याला म्हणतात टेन हर्ट्स. एका सेकंदात जर फिफ्टीन ऑक्सिलेशन होत असतील तर त्याला म्हणतात फिफ्टीन हर्ट्स. एका सेकंदात जर ट्वेंटी फोर ऑक्सिलेशन होत असतील तर त्याला म्हणतात ट्वेंटी फोर हर्ट्स. मग ट्वेंटी फोर हर्ट्स आपल्याला ऐकू येईल, कारण आपल्याला माहिती आहे की वीस हर्ट्सच्या वरती साऊंड गेला की आपल्याला ऐकायला येते. आलं लक्षात? मग यामध्ये जेव्हा या पट्टीची आपण लेंथ वाढवली मित्रांनो तेव्हा इथे आपल्याला कोणत्याही प्रकारचा आवाज ऐकू येतोय का रे? नाही. याचा अर्थ का हे जे ऑक्सिलेशन एका सेकंदामध्ये ट्वेंटीच्या खाली असेल ट्वेंटी हर्ट्जच्या वरती गेला असता तर आपल्याला ऐकू आलं असतं. आलं लक्षात? म्हणजे फक्त मित्रांनो याची लेंथ वाढून पर्याय नाही. आलं का लक्षात? व्हायब्रेशन होते म्हणजे आवाज येईल असं आहे, पण त्याला काय पाहिजे? frequency सुद्धा तशी यायला पाहिजे. आणि ह्या दोघांचं रिलेशन आपल्याला समजलं असेल की या दोघांमध्ये काय डिफरन्स आहे का व्हायब्रेशन आणि frequency सुद्धा पाहिजे मित्रांनो, तेव्हा आपल्याला ऐकू येते. फक्त लेंथ वाढून चालेल का? हे बघा, लेंथ कमी होती तेव्हा आवाज आला. आपण लेंथ वाढवली, काय होतो? आवाज काय होतोय? कमी होतोय. परत लेंथ वाढवली, येतोय का? कारण एका सेकंदामध्ये मित्रांनो काय की तेवढे ऑसिलेशन ह्या पट्टीचे होत नसतील. एका सेकंदात वीस हर्ट्जच्या खाली ऑसिलेशन होत असतील, म्हणून ते आपल्याला ऐकायला येत नाही. आलं लक्षात? यावरून आपल्याला काय समजते की ह्युमन बिंगला मित्रांनो वीस हर्ट्ज ते वीस हजार हर्ट्ज या दरम्यान ऐकायला येते. ह्या छोट्या ऍक्टिव्हिटीवरून आपल्या लक्षात आलंच असेल की मित्रांनो काय की frequency सुद्धा काय महत्वाची आहे. धन्यवाद.